मी Dr. Tanaji Dinkar Dabade, Director, Navsahyadri Group of Institution, Pune. सकाळ माध्यम म्हणजे यंग इन्स्पिरेशन्स नेटवर्क म्हणजे इन हे विद्यार्थ्यांसाठी हक्काचे व्यासपीठ आहे आणि हे व्यासपीठ इन नेहमीच विद्यार्थ्याला उज्ज्वल भवितव्यासाठी आणि त्याच्या विकासासाठी विविध उपक्रम राबवत असते. त्या यशस्वी उपक्रमापैकी एक म्हणजे राज्यात सुरू असलेला महाविद्यालयीन निवडणूक आणि ह्या उपक्रमातून माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढे येऊन आपले नेतृत्व कौशल्य विकसित करणे, तसेच त्यांना त्यांची नेतृत्वगुण हे सादर करण्याची त्यांना एक संधी असते. तुम्हाला स्वतःला विचार मांडायचा आहे, नेतृत्व सुधारायचे आहे, तेही तुमच्यासाठी योग्य वेळ आहे आणि त्यासाठी म्हणून हे सकाळ माध्यमातून महाविद्यालय विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ, निवडणुकीसाठी व्यासपीठ उभा केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही एक आवाहन करतो आहे की महाविद्यालय विद्यार्थ्यांना या महाविद्यालय निवडणुकीत मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि इनच्या नेतृत्व विकासाच्या प्रवासाचा भाग बना. तुमचे भविष्य, तुमचे नेतृत्व आजपासून घडवा आणि यातून तुम्हाला म्हणजे की नाही ह्या इनच्या माध्यमातून सकाळच्या ते विद्यार्थी लोकल स्तरावर नाही, राज्यस्तरावर नाही, मोठमोठ्या राजकीय ह्याच्यामध्ये ते मोठे चांगल्या चांगल्या पदावर किंवा चांगल्या ह्याच्यावरती नेतृत्व सादर करू शकतात. त्या सकाळ माध्यमाने चांगल्या इन ते चालू केल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद आणि आभार मानतो.